मी जेव्हा म्हणजे ते जेव्हा आमच्याकडे होते आणि ते आमच्या मीटिंगमध्ये आम्हाला सांगायचे, हे त्यांनी सांगितलेलं आहे की माझा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्याच्यामध्ये माझा जो विरोधक असतो मी त्याची लिंक टाकतो आणि मी सांगतो माझ्या कार्यकर्त्यांना की त्याला ठोका. मग ते सगळे कार्यकर्ते डायरेक्ट त्या प्रोफाईलवर जातात आणि त्याला ठोकतात. यापूर्वी बऱ्याच जणांबरोबर त्यांनी केलं, इथे एक आमचे भाऊ आहेत त्यांनाही त्यांनी तसंच केलेलं आहे, इतर पक्षाच्या लोकांना पण तसंच त्यांनी केलेलं आहे. हे आज नाहीये. ज्यावेळेस ते आमच्या पक्षात होते, मी आता तो विषय परत मी सांगतो की ज्यावेळेस ते आमच्या पक्षात होते या विषयावरनं सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी त्यांना वारंवार समजवलेलं आहे की ह्या गोष्टी बंद करा, टाळा. या गोष्टीवरती साहेबांचा 100% आक्षेप होता, हे तुम्हालाही माहिती आहे. सोशल मीडियावरनं साहेबांनी वारंवार त्यांचे कान टोचले होते, पण ते सुधारले नाहीयेत. आणि आता दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर ते ज्या पद्धतीने रिॲक्ट होता येते, ज्या पद्धतीने ते आमच्या ऍक्शनच नाहीये, ते ज्या पद्धतीने आमच्या अंगावर येता येते, आमच्या घरात घुसता येते, त्याला काय रिॲक्शन असेल?